ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, किरपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, किरपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली.
वाटच्या वाट सरा चार कोस माझी वाडी, भरतारा हाती गाडी बंधू खिल्लारी जोडी.
भोळा महादेव जसा तसा माझा ग भरतार, नंदी बैल माझा बंधू झेली दोन्हीचा ग भार.
कामरगाव येथील दत्त मंदिर देवस्थानचे मठाधिपती बापु माऊली ठोकळ गेल्या बत्तीस वर्षांपासून bailpola उत्सव साजरा करतात. प्रत्येक वर्षी ते नवीन दीड ते दोन लाख रुपयांपर्यंतची बैलजोडी विकत घेतात. शेतकऱ्यांचे कुलदैवत असणाऱ्या बळीराजाची आवड असल्यामुळे बैलपोळ्याच्या आठ दिवस आधीपासून बैलांना रोज आंघोळ घालणे आणि तेल लावणे केले जाते. त्यांना बाजरीचा नैवेद्य दिला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी गावातून बैलांची भव्य मिरवणूक काढली जाते. सुवासिनींच्या हस्ते बैलांची पूजा केली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. यावेळी बापु माऊली ठोकळ, बाबासाहेब ठोकळ, अवधूत ठोकळ आणि समाजसेवक तुकाराम कातोरे यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले.
मी मठाधिपती बापु माऊली ठोकळ, कामरगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, दत्त देवस्थान कामरगाव या ठिकाणाहून माहिती देतो की नंदी राजा गेले बत्तीस वर्षापासून सालाबाद प्रमाणे नंदी राजाची मला सेवा करायला मिळते. आदल्या दिवशी गावाला पूर्ण नवनाथ पोथीचं जेवण असतं. दुसऱ्या दिवशी bail Pola डीजेच्या आवाजामध्ये, सणाच्या आवाजामध्ये, घोड्याच्या आवाजामध्ये हा bail Pola सण आपण साजरा करतो. नंदी राजा म्हणजे असं आहे की एक शेतकरीचा एक तो राजा आहे. आपण त्यांच्या जीवावरती धान्य पिकवतो, मूग बाजरी सर्व काय पिकवतो आणि आपण त्यांच्या जीवावरती आपण अन्न धान्य खातो. गेले बत्तीस वर्षापासून गावाच्या पुण्याने, दत्त महाराजाच्या कृपा आशीर्वादाने मला नंदी राजाची सेवा करायला मिळते, हे माझं मी भाग्य समजतो. आणि मी जोपर्यंत उभा आहे तोपर्यंत मी नंदी राजाची सेवा निश्चित आणि नक्की करीन आणि त्यांची कृपा माझ्या पाठीशी निश्चित आणि नक्की आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, मी तुकाराम कातोरे, माजी सरपंच कामरगाव. या ठिकाणी आमच्या गावचं भूषण बापु माऊली ठोकळ यांच्या माध्यमातून गेल्या बत्तीस वर्षापासून बैल पोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विशेष करून या ठिकाणी आपल्या बळीराजा म्हणजे शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या जगाचा तो पोशिंदा असतो आणि त्या बळीराजाचं स्मरण व्हावं, या ठिकाणी बैलांचं स्मरण व्हावं या भावनेतून खऱ्या अर्थानं बापु माऊली हे बत्तीस वर्षापासून हा सण साजरा करतात. चालू वर्षी त्यांनी दीड लाख रुपयाची बैलजोडी विकत आणलेली आहे. आणि एक गावामध्ये आज यांत्रिकीकरणाच्या युगामध्ये बैल हा विषय कालबाह्य होत चाललेला आहे, परंतु असं जरी असलं तरी या पोळ्याच्या सणाचं औचित्य साधून माऊली दरवर्षी नवीन जोडी खरेदी करतात आणि पोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्यांच्याबरोबर पाच पन्नास शंभर बैल असतात. गावातून मिरवणूक निघली जाते आणि मिरवणुकीच्या माध्यमातून या पोळ्याचं महत्त्व, या पोळ्या या सणाचं महत्त्व लोकांपर्यंत जावं, लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी माऊलींना एक प्रकारचा एक वेगळा अनु अनुभूती दिली जाते की माऊली या ठिकाणी दत्तभक्त आहेत, मठाधिपती आहेत, त्यांच्या माध्यमातून जे समाजामध्ये दुःखी लोक आहेत, पीडित लोक आहेत आणि ज्यांना काही शारीरिक मानसिक त्रास होतो हा दूर करण्याचं काम माऊली करतात. आणि म्हणून एक गावाला अभिमान वाटावा, गावाला एक प्रेरणा मिळावी या भावनेतून त्यांचं कार्य आहे. खऱ्या अर्थानं माऊली वर्षातून चार वेळेस गा गावाला मोफत अन्नदान करतात, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि या ठिकाणी जवळपास तीन चार कोटी रुपयाचं काम सभामंडपाचं झालेलं आहे. हे काम होत असताना त्यांनी गावातून एकही रुपया घेतलेला नाही, म्हणजे स्वबळावर आणि दत्त दत्त महाराजांच्या भक्तीमुळं त्यांना ही विद्या, त्यांना ही शक्ती प्राप्त झालेली आहे. त्यांचं हे कार्य असंच निरंतर चालू राहो. आणि आजच्या या बैल पोळ्याच्या सणाच्या निमित्तानं मी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना मनापासून मनापर्यंत शुभेच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांचे कार्य असंच निरंतर टिकून राहावं आणि या कामासाठी माऊलींना दीर्घ आयुष्य मिळावं, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.